नमस्कार. पणदरे गावचे सरपंच अजय सोनवणे यांच्यावरती पदाचा गैरवापर करत असल्याचा, त्याचबरोबर गायरान क्षेत्रात इमारत बांधत असल्याचा गंभीर आरोप झाल्यानंतर त्यांनी आमच्याशी बोलताना ते काम माझं नाही, आज तागायत माझं कुठेही काम चालू नाही असे म्हणत आपल्यावर झालेले आरोप हे बिनबुडाचे असल्याचा निर्वाळा दिलाय. त्यांच्यावर पणदरे येथील ग्रामस्थ अंकुश सोनवणे यांनी धाय मोकलून रडत गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. त्यानंतर सरपंच अजय सोनवणे यांनी आपल्यावर झालेले आरोप खोडण्याचा प्रयत्न केलाय. चला तर तुम्हीच पहा नेमकं काय म्हणतायत सरपंच अजय सोनवणे.
आता ते उपोषणकर्त्याचे काय जे विषय आहेत, आता त्यांनी जी म्हटलेलं, आता त्या बोर्डवरच त्यांनी म्हटलेलं की पंधरगावचे सरपंच भ्रष्ट कारभार सरपंच म्हटले, त्यांनी दाखवून द्यावं की मी काय भ्रष्टाचार केलाय. भ्रष्टाचाराचा जो काय मुद्दा आहे त्यांनी दाखवून द्यावं, तिथनं पुढे त्याला बोलण्याचा अधिकार आहे. आणि भ्रष्टाचार केला असला तर प्रशासन त्याला बघून त्यावेळेस शिक्षा काय होईल ते होईल, तो विषय आहे. त्याचा जो विषय त्यांनी जो विषय मांडलेला आहे किंवा ग्रामपंचायत त्यांना सहकार्य काम करत नाही, तर तो ग्रामपंचायत त्यांचा ते रस्त्याचा विषय 2013 पासून चालू आहे आणि त्यावेळेसच्या तत्कालीन सरपंच असतील, ग्रामविकास अधिकारी असतील, BDO आणि तहसीलदार यांनी समक्ष पाहणी करून त्यांना घरापर्यंत जागापोच रस्ता दिलेला आहे. आपण मी माझ्या काळात बी त्यांना पाणी जागापोच पाण्याची व्यवस्था करून दिलेली आहे. त्यांची कुठेही अडवणूक नाहीये. त्यांचा रस्ता त्यांना खुला आहे, त्या रस्त्याने ये जा करतात, पाणी त्यांना जागापोच आहे. त्यामुळे त्यांना तो केलेला तक्रार किंवा केलेली उपोषणाचे विषयच मुळातच बेकायदेशीर आहे.
परंतु तो जो रस्ता झालेला आहे त्या रस्त्यावरती अतिक्रमण झाल्याचंही बोलतायत ते आणि हे करत असताना त्या रस्त्याला देखील धोका पोहोचवलाय असंही त्यांचा दावा.
त्यांचं म्हणणं आहे की तो रस्ता ज्यावेळेस झाला त्यावेळेस आपल्या दप्तराला बघून पाहता येईल आपल्याला की तो किती मीटरचा रुंदीचा आणि किती लांबीचा आहे. त्याच्यानंतरच आपल्याला त्यांची मोजणी किंवा त्याचा जो म्हणतोय तेव्हा धक्का पोहोचवला किंवा काय याबाबत आम्ही बाबा त्यांनी रस्त्याच्या कडेला बांधकाम चालू केलं त्यावेळेस त्यांना वरचीवर आम्ही नोटीस दिल्या, समज दिलेली आहे. त्यांनी त्याचं म्हणणं आहे की बाबा ती माझ्या जागेत मी करतोय असं त्यांनी म्हटलेलं आहे.
त्यांचं म्हणणं असं पण आहे की ज्या व्यक्तीने ते अतिक्रमण केलेलं आहे त्यांनी दुसऱ्या ठिकाणी परवानगी घेतलेली आहे स्वतःच्या जागेमध्ये आणि त्यांनी इतरत्र गावठाण जागेमध्ये अतिक्रमण करून तो घर बांधतोय.
ती मोजणी केल्यानंतर समजेल. आता आम्ही ज्यावेळेस त्या आणि आमच्या अर्जाला जो प्लॉट नंबर दिला होता त्याचा गावठाणचा प्लॉट, त्याच्या ह्याला आम्ही परवानगी दिलेली आहे.
हे करत असताना त्यांनी पत्रव्यवहारही केलाय आपल्याशी की त्याचं बांधकाम त्याच्यावरती आपण काय कारवाई?
हो, त्याचं त्यांनी सांगितलं. त्यावेळेस आपण ग्रामपंचायत मार्फत त्यांना वेळचीवर बाबा अतिक्रमण जर होत असेल तर तुम्ही त्यावेळेस त्यांना आपण नोटीस दिलेली आहेत बाबा बांधकाम थांबवावं. परंतु त्यांचं नोटीसला उत्तर म्हणून काय आपल्याला त्यांनी वरचीवर दिलेलं आहे किंवा माझ्या जागेत मी बांधकाम करतोय, ती मोजणी झाल्याशिवाय आपल्याला ते समजून येणार नाही.
परंतु ते दावा करताना दिसतात की जे गावामध्ये अतिक्रमण होतं तर ते जे अतिक्रमण चालू आहे त्याला सरपंच स्वतःच पाठीशी घालतायत असंही त्यांचं दावा.
असं कसं शक्य आहे? सरपंच पाठीशी घालून काय ग्रामपंचायत मला सरपंचाला माहित नाही का अतिक्रमण करणं किंवा अतिक्रमण करतोय तो माणूस पुढच्याची अडचण होते. आपण ते सोल्युशन काढलं, सूचना बी केलेल्या आहेत तशा अतिक्रमणाबाबत त्यांना आपण सांगितलेलं आहे.
सूचना केली, पत्रव्यवहार झाला तसं संबंधित पत्रव्यवहार होऊन नोटीस जाऊन देखील तो अतिक्रमण करतोय, त्याच्यावरती तुम्ही
पत्र दिलेलं, नोटीस दिलेलं आहे त्यांना. त्याचं म्हणणं आहे की ती माझी जागा आहे.
ते कागदोपत्री सिद्ध करणार किंवा बाकीच्या गोष्टी आहेत,
हा, सिद्ध करणार, मोजणी, त्या गोष्टी वेगळ्या आहेत.
ते झालं का?
हो, तो काय मोजणीला त्यांनी अर्ज दिला असेल का नसेल त्याला आपल्याला माहित नाहीये, पण आम्ही त्याच्याशी पत्रव्यवहार केला नाही किंवा
आता त्या कामाची स्थिती काय आहे?
आता त्याचं बांधकाम चालू आहे तिथं.
म्हणजे तुमचा पत्रव्यवहार झालेला आहे की काम थांबवण्याविषयी पत्रव्यवहार आहे, तरी देखील काम चालू आहे, त्याच्यावरती काय फौजदारी वगैरे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे,
हो हो हो, आम्ही तसं पोलीस स्टेशनला पत्रव्यवहार केला होता, त्याच्यावर पोलीस स्टेशनने काय त्यांच्यावर कारवाई केली ते मला नाही माहिती.
पत्रव्यवहार आपला झालेला आहे.
हो.
ही जी सध्या काम चालू आहे त्याचं किंवा इतरच्या गोष्टी त्या आरोप करतायत आपल्यावरती, या संदर्भात आपण सरपंच या नात्याने, गावचे प्रथम नागरिक या नात्याने काय शहानिशा वगैरे केलेली होती प्रकारची,
म्हणजे रस्त्याचं म्हणताय का?
रस्ता असेल किंवा इतर जे आरोप तो करतोय.
मुळातच ते सगळेच आरोप हे बेकायदेशीर आहेत आणि चुकीचे आहेत. रस्ता जागा पोच आहे, पाणी जागा पोच आहे. कुणी अतिक्रमण केले ही मोजणीशिवाय कुणाला बोलता येणार नाही. जरी आपण त्याला त्या अतिक्रमण किंवा बांधकामाविषयी पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांना आपण तसे लेखी सूचना दिलेल्या आहेत आणि मोजणी होणार तितकंच, त्याशिवाय ते आपल्याला निश्चित होणार नाही स्वतः जागेत.
सर्वात महत्वाचं म्हणजे निवडणुकीचा एक विषय समोर आला की निवडणुकीचा राग आपण काढताय असं इथं बोलणं थेट आरोप होतो.
त्याचा त्याचा काय संबंध आहे, निवडणुकीचा काय संबंध नाही. त्याच्यात निवडणूक होऊन आता 2.5 वर्ष झालेले आहेत आणि निवडणुकीचा राग काढणं म्हणजे ते काय म्हणजे बोलण्यात काही नाहीये
त्यांचं म्हणणं असं येतंय की अशोकनगरमधून आपल्याला मतदान झालं नाही, तुम्ही असं बोलताय की मतदान झालं नाही आणि जगतापाळीतच लोकांनी आपल्याला मतदान केलं आणि निवडून आलं.
असं नाही ते म्हणतोय. मला माहिती, तुम्ही मतदानाची टक्केवारी बघा, त्या अशोकनगरमध्ये मतदान किती पडले ते आकडे काढा आणि मग मला सांगा, किंवा तो म्हणतोय म्हणून नाहीये, तुम्ही आकडे काढा.
आरोप आहे, त्यांचा आरोप आहे की मी जगतापाळीमुळे निवडून आलो असं.
आरोपाला मग ते सांगतोय की त्याचे आरोप हे सगळे खोटे आहेत, निराधार आहेत. मला जगतापाळीने तर भरघोस दिलेच, पूर्ण संपूर्ण गावाने दिल्याशिवाय तर मी निवडून येऊ शकत नाही. जिथं अशोकनगर असेल, सचिन नगर असेल, ह्या लोकांनी मला प्लस मध्ये मतदान केल्याशिवाय मी त्या आकड्यापर्यंत जाऊ शकत नाहीये. फक्त जगतापाळी बी निवडून येऊ शकत नाही ना, हा तितकंच खरं आहे.
सर्वात महत्वाचा प्रश्न जो आपल्याशी निगडीत आहे, आपण आज गावचे सरपंच आहात, परंतु आपण आपलं गाव सोडून दुसऱ्या गावामध्ये गायरान जागेमध्ये अतिक्रमण करताय असा एक आरोप होताना दिसतोय.
त्याचा तो आरोप सुद्धा अगदीच निराधार आहे. जो ती म्हणतोय ना की गाव सोडून दुसरीकडे अतिक्रमण करण्याचा माझा विषयच नाहीये. आज मी सरपंच पदावर बसलेला असताना मला माहिती आहे अतिक्रमण केल्यानंतर पदाला आपल्या अडचण येऊ शकते, एवढं माहिती असून जर मी अतिक्रमण करत असेल तर ते पूर्णपणे नाहीये.
आपल्या बंगल्याचं काम चाललंय, उल्लेखनीय की आणि त्याला
नाही, ते बंगल्याचं बांधकाम हे माझं नाहीये, माझा आणि त्या बांधकामाचा काही संबंध नाहीये.
त्या संदर्भात शेजारची ग्रामपंचायत आहे.
हा, त्यांनीच संबंधित ग्रामपंचायतनं ज्यावेळेस ह्यांना त्या अर्ज उपोषणकर्त्यांनीच अर्ज दिला की सरपंच अजय सोनवणे यांनी अतिक्रमण 93 मध्ये केलेल्या गायरान गटात, परंतु माझं त्या ग्रामपंचायत पवईमाळा सुद्धा हेच म्हणणं आहे की त्या बांधकामाशी माझा काही संबंध नाही.
म्हणजे पत्र वगैरे आपल्याला दिलेली असेल.
माझा गट नंबर 323 आहे, 323 ची चतुर्सीमा त्यांनी काढून बघावी. 324च्या चतुर्सीमेला जर तो 93 गट आला तर ती माझी जबाबदारी येऊ शकते बाबा मी अतिक्रमण केले किंवा काय, पण मुळातच ते बांधकाम माझं नाहीये. त्या 323च्या चतुर्सीमा त्यांनी दाखवाव्या त्या आणि नंतर माझ्यावरती आरोप करावा.
आज मी तिला आपलं कुठं बांधकाम चालू आहे?
माझं नाही कुठं बांधकाम चालू.
जे आपण जबाबदारीने सांगताय की ते बांधकाम तुमचं नाही आहे.
हो हो, माझं मी कुठल्या पवई ग्रामपंचायतला अर्ज दिला नाही किंवा बांधकामासाठी परवानगी मिळावी, पंधरा ग्रामपंचायतला कुठे मी अर्ज दिला नाही की मला बांधकामाला परवानगी मिळावी, त्यामुळे ते बांधकाम माझं नाहीये, ते तो बांधकामाशी माझा संबंध नाही.
आपण ते हे आता पवईमाळ ग्रामपंचायतीने आपला पत्रव्यवहार झालाय, आपलं पत्र काढले त्या संदर्भात असंही समजतंय.
हा हो,
मग त्याच्यावरती आपण त्याची शहानिशा केली का किंवा कुणाचं बांधकाम आहे किंवा काय, का आपल्यावरती आरोप होतोय त्याच्यामुळे एक जाणून
हो. ज्यावेळेस मला पवई ग्रामपंचायतनं अर्ज दिला ना त्यावेळेस त्यांनाच मी सांगितलं की बाबा तुम्ही अर्जदाराकडून तर मला नोटीस दिली तर बाबा अतिक्रमणाला बाबा अर्जदारांनी तुम्हाला काय पुरावा दाखल केला? बाबा त्या अर्जदारांनी तो साधे आपले जे आजच्या घडीतले जे नकाशे आहेत तेवढं दिलं होतं, त्यामुळे त्या नकाशावर म्हणू शकत नाही की बाबा ते अतिक्रमण केले किंवा काय. त्यांनी मला नोटीस दिलेली आहे, नोटीसला मी त्यांना उत्तर पण दिलेलं नाहीये. का तर मला खात्री केल्याशिवाय तुम्ही म्हणू शकत नाही की माझं मोजणी किंवा काय झाल्याशिवाय तर म्हणजे माझा गट आहे स्वतः, मी ज्या स्वतः राहतोय त्या गटातच माझं क्षेत्र आहे.
एकंदर तुमचं म्हणणं असं आहे की माझा आज मी तिला कुठंच काम चालू नाही, मी तुमच्या याच्यावरती ठाम आहे.
माझ्या बांधकामाचा आणि माझ्या त्या अर्ज उपोषणकर्त्याच्या बांधकामाचा माझा काही संबंध नाही.
मग ते कुणाचं आहे, काय कल्पना आहे का?
नाही माहित मला.
माहिती नाही. आता जे उपोषण चाललेलं आहे काय सांगाल एकंदर, काय आव्हान करायला?
उपोषण आणि उपोषण करताना एक तर मुळातच ते पंधरे ग्रामपंचायतच्या भ्रष्ट सरपंच म्हणून केलेलं वाक्य त्याच्यावरच, त्यामुळं उलट त्यांनी मला दाखवून द्यावं की माझा काय भ्रष्टाचार झालेला आहे. दुसरी गोष्ट, प्रशासन त्याला मदत करत नाही म्हटल्यानंतर त्याला 2013 पासून जर रस्ता त्याला मिळाला बी नसता जर प्रशासनाची मदत नसेल तर. तिसरी गोष्ट, आज रोजी जे उपोषण आहे त्यावेळेस नियमाप्रमाणे त्यांनी ग्रामपंचायत प्रशासनाला उपोषणाला बसण्याच्या अगोदर नोटीस देणं गरजेचं आहे की मी ग्रामपंचायतच्या जागेमध्ये अशी अशी उपोषण करतोय, मला परवानगी मिळावी. तसं कुठलाही त्यांनी पत्रव्यवहार केलेला नाहीये. त्यामुळे ते उपोषण मुळातच बसलेली जागा आणि उपोषणाची जागा ही बेकायदेशीरपणे त्यांनी बसलेला आहे. त्यामुळे त्याच्या उपोषणाला कुठल्याही त्याचा जो काय प्रशासकीय गोष्टी असतील ते प्रशासन चेक करेल, चौकशी होईल.
उपोषण करणाऱ्या संदर्भात पत्रच दिलं नाही.
ग्रामपंचायतला याबाबत काही प्रशासनाला काहीच, ग्रामपंचायत प्रशासनाला काही पत्रव्यवहार अजिबातच नाहीये किंवा मी उपोषण बसतोय म्हणून, त्यामुळे ती त्याच्यावरच बेकायदेशीर कारवाई व्हावी. त्या संबंधात मी आता माननीय तहसीलदार साहेब असतील, BDO साहेब असतील यांना बोलणार आहे, त्यांच्यावर कारवाई व्हावी. कारण पत्र देणं गरजेचं आहे. मी कुणाचं काय उपोषण असताना त्यांनी पत्र देणं, आज ज्या ठिकाणी पत्र व्यवहार करणं गरजेचं असते.